पवली शेवट हा नाही सांग नको म्हणल्यापासून. हम्म?
पोहायचं होतं मला. हर एक गोष्ट तुमच्या ऐकत बसू काय?
नाहीतर
माझी इच्छा कधी पूर्ण करायची मी?
हां
असं ना तुमचा लय मोठा खर्च बिर्च केलाय मी मागितलाय, स्वतःच्या झिरीत पोहले ना मी थोडं ना.
पण तुला सांगितलं होतं काम करायला जायचे, पोवायचं नाही म्हणून.
तुम्ही जेवायला सुटले का नाही?
हम्म.
हां, मग तेवढ्या टायमात तुम्हाला आराम करायचा ना. मला आराम करायचा नाही, मला पोहायचं, एन्जॉय करायचं आहे, म्हणून मी पोहले. तुम्ही करू शकता ना तुमचा आराम. तुम्हाला मी हात धरलेत का? तुम्हाला पोहायला चला म्हणलं तर तुम्ही हर हा मरणाचा हा भेतात तुम्ही त्या हिरीत उडी मारायला, आणि मी पोहते तर मला पोहत येत नाही.
पण मला भीती वाटते ना.
हे बेकडं कोणी असतं का इतकं? मला वाटत नाही तुम्ही आयुष्यात कोणतीच गोष्ट कधी करू शकत नाही, सक्सेस होऊ नाही शकत तुम्ही. कळलं का? त्यासाठी ना हिम्मत लागते, हिम्मत. कळलं का? चुकून मी बाईच्या जन्माला आले, चुकून मी, नाही तर सगळ्या गड्याचेच काम आहेत का नाही माझे?
कोण
खरंच म्हणा.
आता भरलंय का मन भरलंय का नाही आता?
अजून दोन डुबक्या मारायच्यात.
अजून दोन डुबक्या.
मुटकुळा एकदा मुटकुळा मारला ना, एकदा जर वरून पळत मुटकुळा मारला ना, हिरीतलं पाणी असं सगळं पांगत आहे, लय मजा येते.
अवघड आहे बाबा तुझं, खरंच लय अवघड आहे. जाशील खाली सोडून अर्ध्या वेळेस मला.
तुम्ही कधी खुपशी मारली का?
हं?
खुपशी मारली कधी तुम्ही? खुपशी
नाही बाबा, मला पोवायच येत नाही, पोवायला येत नाही मला,
ए डुबकी, खुपशी, मुर, पुन्हा ते हे मुट
मला पोवायलाच येत नाही. काय कर,
नाव काय माहिती तुम्ही? येड्याची जत्रा आणि कारभारी सतरा अशी गत झाली तुमची. कळालं का?
त्या आंब्याची कटाई करायची अजून, पण नुसती फिरायला आली शेता, नुसती फिरायला.
मग करूत की, लय नाटकं करू नका. खरं खरं सांगा बरं. नाही आता खोटं नाही बोलायचं, खरं खरं सांगा. सकाळपासून फिरले मी, फवारलं कुणी, पुन्हा नळ्या कुणी जमा केल्या, सोयाबीन कोण काढू लागलं, गटुडे कोण व्हायला लागलं, मला खरं सांगा. सांगा ना खरं सांगा की खरं कोणी करू लागले का सगळं काम?
केलंय तसं तू काम थोडं.
आणि मग खोटं का बोलता मग? थोडं नाही, लय केलंय लय. कळलं का? तुम्ही काहीच नाही केलं, तुमच्या पायाला सुद्धा मळ लागले नाही, एवढं काम केलं तुम्ही. मी काढून जेवण करून टाइमपास करायला आले, खाल्लेलं जिरवायला आले. कळलं का? पाहुण्या एवढी मजा कशातच नाही, समजलं का? आता तरी काहीच नाही. आम्ही पहिले होतो का?
हम्म.
आम्ही शाळेत जायचो का नाही? येताना आमची एकला शाळा सुटायची, सकाळी सातला गेलो आणि एकला सुटायची. शाळेतून येताना आम्ही डायरेक्ट घरी कधीच आलो नाहीत.
हम्म.
आम्ही एक ते चार पोहत बसायचो फिरीत तळ्यात, रस्त्याला तळ होतं आमच्या गावचं. आमचा अख्खा टुपाचा असा सगळं दप्तर एका एक वेळेस ना आमच्या मैत्रिणीचे आमचे दप्तर उचलून नेलेले घरच्यांनी, तरी आम्हाला मेळ लागत नव्हता. आणि आम्ही मार पण कुत्र्यासारखा खाल्लेला पोहण्यासाठी, पण पावल्यालाच.
आज तू मार, आज बी तू मारच खाणार आहे माझा.
मला वायराने मारलं होतं. मला काय फरक पडत नाही. मा पोहून एन्जॉय करून गेल्यावर मारा नाही तर काही जीवच मारा नाही तर नाका मारू, काही करा तुमच्या इच्छा. तेव्हापासून सवय आम्हाला मार खायची, त्यामुळे माराची भीती नाही वाटत. निबर झाले अंग मार खाऊ खाऊ. कळलं का?
हो का?
हां, शाळेत बी मार खायचो होतो आम्ही. रविवारी हॉस्टेलला टाकलो होतो एक वर्ष. रविवारी संडे असला ना, शाळेच्या मागे हिर होती का सरकारी हिर, आम्ही त्या हिरी जाऊन उड्या मारायचो रविवारी. आणि स- सोमवारी सकाळी मग दिवसभर मार खायचो. सोमवारी जेवायला पण येत नव्हतं पण आठ दिवस माहिती का. दर शनिवारी हात थोडे नीट व्हायचे आणि रविवारी हात फुटायचे, हातातून जखमाचं रक्त गळायचं, तरी पण आम्ही पोहायचो. तरी आम्ही कधी विचार नाही केला. आणि तुम्हाला कोण बिन मारायला तुमच्या त्या टायमाला विचार केला असता आता पोहायचं शिकले नसते मी, कळालं का? बरं बाय चान्स तुमच्यावर बाय चान्स जर तुमच्यावर राग एका बार उलटी टाकायची वेळ आली तर तुम्हाला माहिती नसावं पोहा येते का नाही, पण मी मी डुबकून मरू नये ना म्हणून.
काय दिवा लावून लावलाय पाव पाव हो का? बरं बरं.